Hello guys, please like, comment and subscribe our channel.
मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांच्या अनेक तक्रारी करून सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नसल्याने आज सर्वपक्षीय शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. डॉक्टर विजय घोलप यांना सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी आज दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 3 वाजता सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे. महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय घोलप यांच्या गैरवर्तणुकीचा अनेक कारणाम उघड झाली असून त्यांनासुद्धा सेवेत ठेवले आहे. त्यांना तत्काळ बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी शिवसेनेचे ठाकरे सेनेचे नेते कुलभूषण पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने आयुक्तांना निवेदन देत केली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर अध्यक्ष ऐजाज मलिक, काँग्रेसचे महानगराध्यक्ष श्याम तायडे, माजी नगरसेवक Prashant Naik, Republican Party of इंडियाचे आठवले गटाचे महानगर प्रमुख अनिल अडकमोल, युवासेना ठाकरे गटाचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख पियुष गांधी, शिवसेना ठाकरे गटाच्या महिला महानगराध्यक्षा मनीषा पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे, गणेश गायकवाड, प्रशांत सुरडकर, राजेंद्र पाटील, प्रमोद घुगे, योगेश चौधरी, विजय राठोड, किरण भावसार, जितुबारी, सचिन चौधरी आदींची यावेळी उपस्थिती होती.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.